करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तृतीयपंथीयांनी शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करावेत, जिल्हाधिकारी अमोल येडगे. जिल्ह्यातील तृतीयपंथीयांनी नॅशनल पोर्टल फॉर ट्रान्सजेंडर पोर्टलवरून तृतीयपंथी असल्याचे ओळखपत्र व प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे. तृतीयपंथीयांचे हक्क व अधिकार यांचे संरक्षण तसेच त्यांच्याबाबत राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार योजना व इतर विविध शासकीय योजनांची माहिती देणे तसेच त्यांच्या समस्या जाणून घेऊन निवारण करणे, राष्ट्रीय पोर्टलवर ओळखपत्र मिळवण्यासाठी त्यांची संख्या वाढवण्याकरिता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर या ठिकाणी तृतीयपंथी मदत कक्ष स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, डॉक्टर जगन कराडे, संतोष तोडकर, शिवानी गजबर, सहाय्यक आयुक्त कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी तसेच समाज कल्याण निरीक्षक चित्रा शेंडगे, अतुल पवार आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.